शहरात एटीएम कार्डची अदलाबदल करून फसवणुकीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. छगन गायकवाड हे पैसे काढण्यासाठी एटीएम मध्ये गेले असता अज्ञात व्यक्तीने त्यांचे कार्ड बदलून एकोणवीस हजार पाचशे रुपयांचा गंडा घातला. या प्रकरणी जवाहर कॉलनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना इशारा दिला आहे की एटीएम मध्ये अनोळखी व्यक्तीची मदत घेऊ नये व आपल्या कार्ड व पिनची गोपनीयता जपावी.
मी ए टी एममध्ये गेलतो पैसे काढायला, मला पैसे काढले नव्हतं जात, तर मी समोरच्या व्यक्तीकडून साहेब म्हणलं मला पैसे काढून द्या, तर त्यानं मला दोनदा दहा दहा हजार रुपये काढून दिले. पण त्याचं ए टी एम आणि माझं ए टी एम सेम होतं, तर ते मी पैसे काढत असताना त्यानं माझा पिन पाहिला आणि पिन पाहिल्याच्या नंतर त्यानं ए टी एम कार्ड लगेच चेंज करून घेतलं आणि मला वीस हजार काढायच्या नंतर मला अजून हजार रुपये काढायचे होते. तर तो म्हणला तुमची लिमिट संपली म्हणे, सातच्या नंतर तुम्ही पैसे काढू शकता म्हणे. म्हणलं ठीक आहे. मग मी त्याला इग्नोर केलं, म्हणलं पैसे उद्या काढून टाकू. पण त्याने ए टी एम कार्ड change केलं आणि माझा पिन पाहिला आणि पिन पाहिल्याच्या नंतर त्यानं नाही का संध्याकाळच्या सात वाजेपासून आणि पैसे काढायला चालू केले. पहिले स्टार्टिंग त्यानं तीन हजार रुपये काढले, दहा दीड वाजता त्यानं दहा हजार रुपये काढले, दुसऱ्या दिवशी सकाळी त्यानं साडेसात वाजता दीड हजार रुपये काढले आणि त्याच्यानंतर तीन हजार रुपये काढले. म्हणजे असं तो पडत पैसे काढत काढत जाताना त्यानं एकोणीस हजार पाचशे रुपये म्हणजे ए टी एममधून काढून घेतले. त्याच्यानंतर मी पोलीस चौकीत आलो. पोलीस चौकीमधून याच्यानंतर मला सायबर कॅफेला पाठवलं. सायबर कॅफेमधून सनी मला मी कंप्लेंट केली आणि तिथून सनी मी आज तिथं पोलीस चौकीमध्ये आलो.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.